अहो, आज रक्षाबंधन आहे ना?
हा. हो.
तुम्ही घरी का बसला? जा ना बहिणींकडे राखी बांधायला.
बहिणींकडे? राखी बांधायला?
हो.
अगं, काही एक बहीण आहे का?
मग?
हा, सख्खी बहीण, अर्धी बहीण, मावस बहीण, मामे बहीण, आते बहीण, एवढ्या साऱ्या तर बहिणी आहेत. बर, त्या बहिणी जाऊ दे, त्यानंतर मग शाळेतल्या बहिणी, कॉलेजमधल्या बहिणी, ट्युशन मधल्या बहिणी, एवढ्या साऱ्या बहिणी करून ठेवलो मी. माझा स्वभावच तसा ना, जे पोरगी आली ते पोरगी म्हणते तू माझा भाऊ, तू माझा भाऊ बनशील का? अशा माझ्या एकूण छप्पन बहिणी झाल्या, छप्पन बहिणी. गेले दोन वर्ष झालं मी बाहेर गेलो काही आम्हाला कुठं ना कुठं भेटतातच. भेटले, भाऊ घे राखी, गा भाऊ घे राखी, तिथंच पेढा चारतात. एक दिवस दाढी करायला गेलो, तिथंच भेटली, तिथंच पेढा चारली. म्हणजे बघ, हे छप्पन बहिणी, प्रत्येकीला दोनशे रुपये द्यायचे, होतात किती? अकरा हजार दोनशे रुपये. हा, आता मी श्रावण महिन्यात मटण मच्छी खाणं बंद केलं आहे. मी आपलं दोन चार रुपये वाचतील म्हणून वाट बघतोय आणि ह्या आल्या आणि गेल्या ना माझ्या अकरा हजार दोनशे रुपये दरवर्षी घेऊन. मी नाही जाणार यावर्षी बाहेर. हा, आणि आल्या ना त्या घरी तर त्यांना सांगा घरी नाही आहे म्हणून, बाहेर गेलाय म्हणून. हा, सांगशील ना? नाहीतर बघ आपला अकरा हजार दोनशेचा चुना लागलाच समजा. हा, एवढ्या साऱ्या बहिणी नको रे बाबा, कोणाला नको रे एवढ्या साऱ्या बहिणी.